आज सगळीकडे पाहिला तर फक्त प्रीतम दादाचाच आवाज आहे, तोच आवाज आपला विजयाचा आहे. कया पण जा, मोऱ्यावर जा, खालापूरला जा, उलव्यान जा. आज येता येता रिक्षावाला पण सांगत होता, तुम्ही प्रीतम दादाच्या सभेला चाललं, हा लय भारी दिसतंय, लय भारी काम आहे. यो भारी आपला काम आहे, म्हणून आपला एकच वादा प्रीतम दादा, एकच वादा प्रीतम दादा. काय झालाय? यो आपल्या समोरचा बालदी सांगतोय, यो माझा जाहीरनामा, 4, 5, 6 पानांचा जाहीरनामा. जाहीरनामा काय? मी अटल आणला, मी शिवरी ब्रिज आणला, मी JNPT आणली, त्यात 5,500 कोटीचा निधी आणला. अरे निधी 5.5 कोटीचा आणला, माझ्यासाठी काय आणलास त्या सांग. आणलाय का? काही नाही. 355 बोट 3-3 कोटी दिलं असतं ना तरी याची बालदी चमकली असती, पण याची बालदी आता फोराची आहे, याची बालदी फोराची आहे म्हणजे फोराची आहे. अरे तू काय केलास, काय केलास? काय नाही केलास. आमचे पोरांना कामाला लावलीच नाही. उलव्यांशी 10-20 पोरा जरी कामावर लावली असते ना तरी मी समाधान केलास का तू काहीतरी केलास. यांनी लावली नाही, यांनी कारली कणशी सोनारी गावांची पोरा कारली, कामावर हसलेली, कायम कामावर हसली पोरा कारली, ती कामावरशी निघाली, पगार नाही, काही नाही, काही नाही. ती या पोरांना आमचे प्रीतम दादा दुसऱ्या दिवशी लावली. याला बोलतान काम तो आमचे प्रीतम दादानी केला. तू कलाला सांगतस? अरे तू काय प्रगती करताना नाही, तू विकास नाही, तू भकास करणार हाय, तुझ्याने काय होणार नाही. 5 वर्षात तू घालवलीस, 5 वर्षात त्यांनी घालवली, 10 वर्षा फुकट केली. आता पुढची वर्षाची करायची आहेत ती कशी करायची याच्यावर तर आमचा सगळ्यांचा विचार आहे. काय तुम्हाला एक भेंडकलची गोष्ट सांगते. भेंडकलला एक हिंद कंपनी आहे, 650 पोरा ती कंपनी आणि बंद केली. 650 पोरांची कंपनी बंद, 650 कुटुंब रस्त्यावर राहिली, उपाशी पोटी राहिली आणि उन्हात राहिली, बेकार झाली. मग 3 दिवस तो लढा तसाच्या तसा झाला, तवा एकच झाला.
तेव्हा एकच झाला, समध्यानी निर्धार केला, काय होईल त्या होईल, मरू पण सोराचा नाही. मग कंपनी वल्ली आणि ना ती कंपनीशी यांना तर कारलं. दुसरी कंपनी आली आणि दुसरे कंपनी यांनी काय केलं, ह्यो राक्षस कते आहे माहितीये? लय मोठा राक्षस आहे. 35,000 रुपये पगार असलेल्या माणसाला फक्त 12,000 रुपयाची नोकरी दिली. ही अमानुष गोष्टी. खरा बकासूर कोण आहे? तर बालदी आहे, बालदी आहे, बालदी आहे. बालदीला मत देवाचा नाही. तयास आमचा प्रीतम दादा आज आपली शिटी घेऊन वाजवत आहे. तुम्हाला एक मुद्दाम सांगतो, आता मी याच्यावर बोललो, मशालीवर काही बोललोच नाही, पण तुम्हाला समजलं असल, मशाल आता थोडी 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 इजत चालली आणि ती 2 दिवसांनी तिला तेल खपणार आहे.
धन्यवाद.
आता काय त्या चालणार नाही. म्हणून या दोघांना चेचून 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 याची बालदी फोराची आहे आणि आपली शिटी वाजवायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.